नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण EPS पेन्शनमध्ये लवकरच मोठी वाढ होणार, किमान पेन्शन 9000 रुपयांपर्यंत वाढण्याची मागणी तीव्र, याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या अंतर्गत भविष्य निर्वाह निधी मिळाल्यावर सर्व सदस्यांसाठी कर्मचारी पेन्शन योजना आहे. यामध्ये संघटित क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना वयाच्या 58 वर्षानंतर EPS pension मिळते. यासाठी कर्मचाऱ्याला किमान 10 वर्ष काम करणे बंधनकारक आहे. जेव्हा एखादा कर्मचारी EPF म्हणजेच कर्मचारी भविष्य निर्वाह निधीचा सदस्य बनतो, तेव्हा तो कर्मचारी पेन्शन योजनेचाही सदस्य होतो. कर्मचारी त्याच्या पगाराच्या 12% EPFमध्ये योगदान देतो आणि नियोक्ता देखील त्याच रकमेचे योगदान देतो, परंतु नियोक्त्याच्या योगदानाचा एक भाग EPSमध्ये जमा केला जातो. EPS पेन्शनमध्ये लवकरच मोठी वाढ होणार आहे. कर्मचारी पेन्शन योजनेच्या खात्यात वेतनाच्या 8.33% योगदान आहे. मात्र सध्या पेन्शनपात्र पगार कमाल 15,000 रुपये मानला जातो. यामुळे जास्तीत जास्त EPS pension share 1250 रुपये प्रति महिना आहे. या अंतर्गत किमान पेन्शन 1000 रुपये आणि कमाल 7500 रुपये आहे. या योजनेत विधवा निवृत्तीवेतन आणि मुलांच्या निवृत्ती वेतनाची सुविधा देण्यात आलेली आहे. नोकरीदरम्यान एखाद्या कर्मचाऱ्याचा वयाच्या 58 वर्षापूर्वी मृत्यू झाल्यास त्याच्या पत्नी आणि मुलांना पेन्शन मिळते. कर्मचाऱ्यांच्या EPS पेन्शनमध्ये लवकरच मोठी वाढ होणार आहे. EPFO बोर्डाची लवकरच होणार बैठक. यामध्ये कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत मिळणाऱ्या किमान पेन्शनबाबत निर्णय घेतला जाऊ शकतो. किमान EPS pension वाढवण्याची मागणी अनेक दिवसांपासून होत आहे. सध्या EPFOने किमान पेन्शन 1000 रुपये निश्चित केले आहे. स्थायी समितीने मार्चमध्ये शिफारस केली होती. मार्चमध्ये संसदेच्या स्थायी समितीने कर्मचारी पेन्शन योजनेची किमान पेन्शन रक्कम 1000 रुपयांवरून 3000 रुपये करण्याची शिफारस केली होती. तथापि पेन्शनधारकांची मागणी आहे की EPS पेन्शनची रक्कम खूपच कमी आहे, ती किमान 9000 रुपये करावी. EPFO मंडळाचे सदस्य आणि भारतीय मजदूर संघाची मागणी आहे की निवृत्तीपूर्वी कर्मचाऱ्यांच्या शेवटच्या पगारानुसार पेन्शन निश्चित करण्यात यावी. सध्या गेल्या 5 वर्षातील सरासरी पगार पाहिला जातो. मात्र कामगार मंत्रालयाने तसे करण्यास असमर्थता व्यक्त केली आहे.
EPS pension fund मिळवण्याच्या अटी. 1. कर्मचारी EPFचा सदस्य असणे आवश्यक आहे. 2. नोकरीचा कालावधी किमान 10 वर्षांचा असावा. 3. कर्मचाऱ्यांचे वय किमान 58 वर्ष असावे. वयाची 50 वर्ष पूर्ण केल्यानंतर आणि वयाच्या 58 वर्षापूर्वी EPS pension घेण्याचा पर्याय निवडला जाऊ शकतो. पण अशा परिस्थितीत तुम्हाला कमी पेन्शन मिळेल. यासाठी फॉर्म 10D भरावा लागेल. 4. कर्मचाऱ्यांची इच्छा असल्यास तो 58 वर्षे पूर्ण केल्यानंतरही EPSमध्ये योगदान देऊ शकतो आणि 58 वर्ष किंवा 60 वर्षे वयापासून पेन्शन सुरू करू शकतो. 5. वयाच्या 60व्या वर्षापासून निवृत्तीवेतन सुरू केले असल्यास पुढे ढकललेल्या 2 वर्षासाठी वाढीव पेन्शन वार्षिक 4% दराने उपलब्ध आहे. 6. कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शन मिळण्याचा हक्क आहे. 7. जर एखाद्या कर्मचाऱ्याची सेवा 10 वर्षांपेक्षा कमी असेल तर त्याला वयाच्या 58व्या वर्षी पेन्शनची रक्कम काढण्याचा पर्याय मिळतो. कर्मचारी पेन्शन योजनेत किमान पेन्शन वाढवण्याची मागणी. किमान पेन्शन 1000 रुपयांवरून वाढवण्याची मागणी अनेक दिवसांपासून होत आहे. 6 सप्टेंबर रोजी नूतन कामगार मंत्री सौ शोभा करंदलाजे यांच्या अध्यक्षतेखाली याबाबत निर्णय होण्याची शक्यता आहे. मार्चमध्ये संसदेच्या स्थायी समितीने किमान EPS pension रक्कम 1000 रुपयांवरून 3000 रुपये करण्याची शिफारस केली होती. मात्र पेन्शनची रक्कम अत्यल्प असून ती किमान 9000 रुपये करावी अशी मागणी निवृत्तीवेतनधारक करत आहेत. तरच कर्मचारी निवृत्ती वेतन योजना पेन्शनधारकांना योग्य लाभ मिळू शकेल. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.